विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्गातील काजू प्रश्न भात खरेदी यासह बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याबाबतही आवाज उठवला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सिंधुदुर्गात सुरू नाहीत असे वक्तव्य आमदार वैभव नाईक यांनी करताच त्याला आमदार नितेश राणे यांनी जोरदार आक्षेप घेतला यावेळी आमदार वैभव नाईक यांनी उद्या आपण दोघांनीही सिंधुदुर्गात एकत्र फिरू जिल्ह्यात आपण एकत्र असणार असे आवाहन आमदार वैभव नाईक यांनी दिले तर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने दवाखाने असल्याने त्यांच्या नावाची तरी बदनामी नको असा टोला आमदार नितेश राणे यांनी आमदार वैभव नाईक यांना लगावला विधानसभेमध्ये सिंधुदुर्गातील दोन आमदारांची कशी रंगली जुगलबंदी पहा या व्हिडिओमध्ये मोदय oh राज्यपालांनी अभिभाषणामध्ये जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यावर चर्चा मांडताना काही महत्वाचे मुद्द्यामध्ये प्रकर्षाने आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे खरंच राज्य शास शासनाने निर्यात क्षमता वाढवण्याचं धोरण या ठिकाणी जाहीर केलं तर शेतीभूत निर्यात धोरण आहे ते तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरंतर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन आमची क्वालिटी चांगली असूनसुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो आणि एकशे दहा एकशे वीसमध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही त्यांचा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या निर्यात सुद्धा काही महत्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे खर तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं परंतु मी जबाबदारी सांगतो की सिंधुदुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झाले आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात त्या ठिकाणी ओपीडी होत नाही आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे नंतर मांडू दे माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय अध्यक्ष महोदय हरकती मांडण्याचा माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे हरकतीचा प्रश्न नाही त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट यामध्ये कुठेही असा या ठिकाणी नाही मला काय ते ऐकू दे तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत ते जाऊन उपचार घेऊ शकतात अगर काही विसरत असतील तर औषधं दे देतो आम्ही त्यांना पण उगाच्या चुकीची माहिती देऊ नये बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो अध्यक्ष महोदय आपल्या मार्फतातनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू त्यावर किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत नको आम्ही दोघेही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत खरं तर दवाखाने चालू आले तशी आमच्यापेक्षा आहे खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये आज आपण राज्यपालांनी सांगितलं अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे अजूनही चेत। त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे अजूनही चतुश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही आणि त्यामुळे अशा तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक आपूर। काम पुरी आहेत एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकले नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे जी योजना आहे शासनाची राज्यपालांनी जे सांगितलं आहे ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना पूर्ण होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा मी लक्ष या ठिकाणी बघतो त्याचबरोबर राज्य शासने हवा हवामान विषयक अनुकूलता यासाठी सुद्धा राज्यपाल महोदयांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्यामध्ये सुद्धा हवामान आधारित केंद्र ही वेदर स्टेशन ही सुद्धा जास्तीत जास्त केली पाहिजे आणि खर तर ही आमच्या महसुली तो परंतु या हे करताना मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मात्र अनेक ठिकाणी आज अनेक आंदोलन या ठिकाणी होत आहेत की शासनाचा वीज पुरवठा अत्यंत सुस्थित नाही पुरवठा सुस्थित असताना त्यासाठी कर्मचारी असले पाहिजे सत्तर सत्तर टक्के तीस तीस टक्के अधिकाऱ्यांची पदं या ठिकाणी भरलेली नाही आहेत ऐंशी ऐंशी टक्के कर्मचारी कंत्राटी पद्धतीने आहेत काही ठिकाणी सामान उपलब्ध नाही त्यामुळे हे जर सामान सक्षम केलं तर या हे वीज पुरवठे या ठिकाणी सुरळीत होऊ शकतात आज शासनाने पीक कर्ज घेतल्याना प्रोत्साहनपर अनुदान या ठिकाणी जाहीर केलं राज्यपालांच्या मुद्द्यामध्ये आहे परंतु अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीक प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही त्याचबरोबर शासनाने गेल्यावेळी घोषणा केल्याप्रमाणे खावटी कर्जाची सुद्धा या ठिकाणी माफी झाली नाही त्याकडे सुद्धा राज्यपालांचं या ठिकाणी लक्ष वळवण्याचं हो मी या ठिकाणी प्रयत्न करतो आज शासनाने प्रत्येक शाळेला गणवेश वाटप या ठिकाणी सांगितलेलं आहे परंतु अजूनही शाळा होऊन अजून जवळजवळ एक महिना होत आला आहे परंतु अजूनही काही शाळांमध्ये गणवेश वाटप होऊ शकले नाही ही वस्तुस्थिती आहे त्याचबरोबर अनेक शाळांच्या इमारती या ठिकाणी नादुरुस्त झाल्या आहेत मोठ्या प्रमाणात असलेल्या पावसामुळे अनेक इमारतींची छप्र पडत असतात आणि त्यामुळे सुद्धा या या राज्यपालांनी सांगितल्याप्रमाणे या इमारतीसाठी सुद्धा निधी दिला पाहिजे आणि या शाळा दुरुस्त राहिल्या पाहिजेत आज खर जास्त विषय न घेता आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम